500 एकर जमीन असल्याचा जावई शोध क्षीरसागर यांनी 7-12 बिंदू चौकात आणावा, जाहीरपणे बक्षीसपत्र देईन, शेट्टी यांचे खुले आव्हान. माझ्या नावावर 500 एकर जमीन असल्याचा जावई शोध आमदार राजेश क्षीरसागर यांनी लावला आहे. त्यांनी केलेल्या या आरोपाला मी थेट आव्हान देत आहे की त्यांनी या सर्व जमिनीचे सातबारे उतारे येत्या 26 जुलै रोजी दुपारी 12 वाजता कोल्हापुरातील बिंदू चौकात जनतेसमोर सादर करावेत. जर असे सातबारे त्यांनी दाखविले तर मी त्या दिवशीच ही सर्व जमीन त्यांच्या नावावर बक्षीसपत्र करून देईन, अशी ठाम घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. मी जाणीवपूर्वक चुकीच्या गोष्टी लपवत नाही आणि खोटे आरोप सहन करणार नाही. जर क्षीरसागर यांनी असा जावई शोध लावला असेल तर त्याला प्रत्यक्ष पुरावा असावा लागतो. त्यामुळे 26 जुलै रोजी संपूर्ण जिल्ह्याच्या जनतेसमोर सातबारे दाखवावेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. यामुळे आता या प्रकरणाला राजकीय रंग चढला असून 26 जुलै रोजी कोल्हापुरातील बिंदू चौकात काय घडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करता करता आमदार राजेश क्षीरसागर एवढे वाहवत गेले आणि नेमकं आपण काय बोलतोय काय नाही याचंही भान त्यांना राहिलेलं नाही. माझी 500 एकर जमीन असल्याचा आरोप त्यांनी केला. मी कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर असल्यामुळे मला ते उशिरा समजलं. 26 तारखेला मी कोल्हापूरला बिंदू चौकात येतो. मी आतापर्यंत 5 निवडणुका लढवलेल्या आहेत आणि या पाचही निवडणुकीमध्ये माझ्या संपत्तीचं विवरणपत्र जोडलेलं आहे. या व्यतिरिक्त अजून काही माझी चल अचल संपत्ती असेल तर त्याचे पुरावे राजेश क्षीरसागरांनी 2 दिवसामध्ये गोळा करावेत आणि एखादा बंगला असेल, एखादा भूखंड असेल, एखादी जमीन असेल, सातबारा असेल, ते सगळं 26 तारखेला दुपारी 12 वाजता कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये घेऊन यावं. मी येताना बक्षीसपत्र घेऊन येतो आणि त्याचे गट नंबर किंवा सर्वे नंबर टाकून राजेश क्षीरसागर यांनाच ते बक्षीस देऊन टाकतो. माझं आव्हान त्यांनी हे स्वीकारावं. मी बरोबर 12 वाजता 26 तारखेला 26 जुलैला कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये येणार आहे आणि हे जर का त्यांना दाखवता आलं नाही तर राजेश क्षीरसागर यांनी आपली संपत्ती मला नको पण करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईला दान करून करावी, त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं विकास करता येईल. एवढं आव्हान त्यांनी आता स्वीकारावं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.